नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासन वित्त विभाग यातर्फे आलेला एक अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय हा पाहणार आहोत. नेमकी शासन निर्णय GR हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय सर्व आपण जाणून घेऊयात. परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली अंतर्गत कर्मचाऱ्याच्या सेवा कालावधीत मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबियांना कुटुंब निवृत्ती वेतन आणि मृत्यू उपदान व रुग्णता सेवानिवृत्ती झालेल्या कर्मचाऱ्याला रुग्णता निवृत्ती वेतन आणि सेवानिवृत्ती उपदान तसेच शासन सेवेतून निवृत्त झालेल्या किंवा होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदान अनुदेय करण्याच्या अनुषंगाने स्पष्टीकरण. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की शासकीय कर्मचारी जे काही असणार आहेत त्यांच्या घरच्यांसाठी किंवा त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा शासन निर्णय आहे हा. परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना तसेच जे काही आपल्या राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली अंतर्गत ज्या कर्मचाऱ्याचा सेवा कालावधीमध्ये म्हणजे की ड्युटीवर असताना मृत्यू झाल्यास तसेच त्याबरोबर त्यांच्या कुटुंबियांना कुटुंब निवृत्ती वेतन आणि मृत्यू उपदान, रुग्णता सेवानिवृत्त झालेले जे काही कर्मचारी आहेत त्यांना रुग्णता निवृत्ती वेतन आणि सेवानिवृत्ती उपदान तसेच शासन सेवेतून जे काही निवृत्त होणारे जे काही कर्मचारी आहेत त्या सर्व कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदान अनुदेयक करण्याच्या अनुषंगाने हे जे काय आहे तो शासन निर्णय आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन वित्त विभाग यातर्फे हा GR आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की शासन परिपत्रक क्रमांक संकीर्ण 2024/ प्रत क्रमांक 63/ सेवा 4 असा हा शासन निर्णय क्रमांक आहे. चला तर जरा वेळ न घालवता आपण संपूर्ण GR शासन निर्णय जाणून घेऊयात. सर्वप्रथम आपण संदर्भ पाहूयात. यामधील जो काही सर्वात पहिला जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की शासन निर्णय वित्त विभाग क्रमांक रानियो 2022/ प्रत क्रमांक 34/ सेवा 4 दिनांक 31/3/2023 असा आहे. यानंतरील दुसऱ्या क्रमांकाचा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की शासन परिपत्रक वित्त विभाग क्रमांक राणी प्र 2023/ प्रत क्रमांक 57/ सेवा 4 दिनांक 24/8/2023 असा आहे. चला तर मित्रांनो, हा आपण संदर्भ पाहिला आहे. नेमके ॲक्च्युअलमध्ये शासन निर्णय शासन परिपत्रक काय आले ते सर्व आपण जाणून घेऊयात. शासन परिपत्रक संदर्भाधीन क्रमांक 1च्या शासन निर्णयान्वये परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली अंतर्गत कर्मचाऱ्याच्या सेवा कालावधीत मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबियांना कुटुंब निवृत्ती वेतन आणि मृत्यू उपदान व रुग्णता सेवानिवृत्ती झालेल्या कर्मचाऱ्याला रुग्णता निवृत्ती वेतन आणि सेवानिवृत्ती उपदान तसेच शासन सेवेतील निवृत्त झालेल्या किंवा होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदान अनुदेय करण्याबाबतचा निर्णय घेण्यात आला आहे. तसेच संदर्भाधीन क्रमांक 2 येथील परिपत्रकान्वये त्याबाबतची कार्यपद्धती निश्चित करण्यात आली आहे.
त्यानंतरचा जो काही मुद्दा आहे तो म्हणजे की विविध शासकीय कार्यालयाकडून प्राप्त निवृत्तीवेतन प्रकरणामध्ये काही मुद्द्याच्या अनुषंगाने स्पष्टीकरण करण्याची विनंती महालेखापाल कार्यालयाकडून करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने खालीलप्रमाणे स्पष्टीकरण सादर करण्यात येत आहे. सर्व विभाग प्रमुख, कार्यालय प्रमुखांनी निवृत्तीविषयक प्रस्ताव महालेखापाल कार्यालयाकडे सादर करताना खालील बाबी विचारात घ्याव्या. त्यामधील सर्वात पहिली जी काही बाब आहे ती म्हणजे की दिनांक 1/4/2023 पूर्वी मृत्यू झालेल्या कर्मचाऱ्याच्या कुटुंबियांकडून दिनांक 31/3/2023 रोजी शासन निर्णयासोबत जोडलेल्या नमुना 3 मधील विकल्पाची प्रत तसेच दिनांक 1/4/2023 रोजी किंवा नंतर मृत्यू झालेल्या कर्मचाऱ्याबाबतची संबंधित कार्यालयाने वित्त विभाग शासन निर्णय दिनांक 31/3/2023 अन्वये सादर करण्यात आलेल्या नमुना 2 / नमुना 3 कुटुंब निवृत्ती वेतनाच्या प्रस्तावनेसोबत महालेखापाल कार्यालयाकडे सादर करताना आहरण व संवितरण अधिकारी सक्षम प्राधिकाऱ्याकडून प्रमाणित करून सादर करणे आवश्यक राहील. म्हणजेच मित्रांनो, तुमच्या लक्षात आले असेल की दिनांक 1/4/2023 पूर्वी ज्या कर्मचाऱ्यांचा मृत्यू हा झालेला आहे त्यांच्या कुटुंबियाकडून जे काही आपले 31/3/2023 रोजीचा जो काही शासन निर्णय आहे त्याचसोबत जोडलेला जो काही नमुना 3 मधील विकल्पाची जी काही प्रत आहे दिनांक 1/4/2023 रोजी किंवा नंतर मृत्यू झालेल्या कर्मचाऱ्याबाबतची जी काही संबंधित कार्यालय आहे वित्त विभाग शासन निर्णय 31/3/2023 अन्वये सादर करण्यात आलेला जो काही नमुना 2 व नमुना 3 निवृत्ती वेतनाच्या प्रस्तावनेसोबत महालेखापाल कार्यालयाकडे हा सादर हा करायचा आहे आणि तोही सक्षम प्राधिकाऱ्याकडून प्रमाणित करून हा सादर करायचा आहे. यानंतरील जो काही मुद्दा आहे तो म्हणजे की दिनांक 31/3/2023च्या शासन निर्णयामध्ये सानुग्रह अनुदान योजना बंद करण्यात आली आहे. त्यामुळे दिनांक 1/4/2023 पूर्वी मृत्यू पावलेल्या कर्मचाऱ्यांबाबतचे सानुग्रह अनुदान देण्यात आले आहे किंवा नाही याबाबतचे प्रमाणपत्र प्राप्त करून घेऊन प्रस्तावासोबत महालेखापाल कार्यालयास पाठविणे आवश्यक आहे. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकता की दिनांक 31/3/2023च्या शासन निर्णयांमध्ये जे काही सानुग्रह अनुदान जी काय आहे योजना जी काही होती तीही बंद करण्यात आली आहे आणि त्यामुळे जे काही आपले दिनांक 1/4/2023 पूर्वी मृत्यू पावलेले जे काही कर्मचारी असणार आहेत त्यांच्याबाबतचे सानुग्रह अनुदान देण्यात आले आहे किंवा नाही याबाबतचे जे काही प्रमाणपत्र आहे ते प्राप्त करून घेऊन प्रस्तावासोबत महालेखापाल कार्यालयास पाठविणे हे आवश्यक असणार आहे. तथापि दिनांक 1/4/2023 रोजी व त्यानंतर मृत्यू झालेल्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सदर योजना कार्यान्वित नसल्याने त्याबाबतचे प्रमाणपत्र घेण्याची आवश्यकता नाही. परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीमधील कर्मचाऱ्याच्या खात्यात जमा असलेल्या कर्मचाऱ्यांचे अंशदान व त्यावरील लाभ संबंधितांना देण्यात येऊन शासनाचे अंशदान व त्यावरील लाभ संबंधितांना मिळणाऱ्या निवृत्ती वेतनविषयक लाभामधून समायोजित करून शासन खात्यात जमा करण्यात आले आहे, असे प्रमाणपत्र सविस्तर लेखाशीर्षकासह महालेखापाल कार्यालयाकडे सादर करावे. त्या संदर्भात वित्त विभाग शासन परिपत्रक दिनांक 24/8/2023 मध्ये विहित केलेले कार्यपद्धतीचे अनुसरण करावे. त्यानंतर जेथे कायदेशीर वारस कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना NPS DCPS अंतर्गत जमा झालेला निधी अदा केला गेला नाही, तेथे NPS DCPS मधील शासनाचे अंशदान आणि त्यावरील व्याज शासन खात्यात भरणा केल्यानंतर निवृत्तीवेतन प्रकरणे महालेखापाल कार्यालयाकडे सादर करताना शासनाचे अंशदान शासन खात्यात जमा केल्याबाबत प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक राहील. यानंतरचा जो काही मुद्दा आहे तो म्हणजे की शासन निर्णय दिनांक 31/3/2023 नुसार दिनांक 1/11/2005 रोजी किंवा त्यानंतर नियुक्त झालेल्या व परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेले कर्मचाऱ्याचा सेवेत असताना मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबाला कुटुंब निवृत्तीवेतन आणि मृत्यू उपदान अनुदेय करण्यात आले आहे. संबंधित कर्मचाऱ्यास व परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू आहे. तथापि प्रशासकीय कारणास्तव त्यांचे परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना राष्ट्रीय निवृत्ती प्रणाली खाते उघडले गेले नसले तरी सदर कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियास कुटुंब निवृत्तीवेतन व मृत्यू उपदान अनुदेय राहील. ज्या कर्मचाऱ्यांनी शासन निर्णय दिनांक 31/3/2023 प्रमाणे विकल्प दिलेला नसेल, मात्र त्यांच्या सेवेची 15 वर्ष होण्यापूर्वी किंवा सदर शासन निर्णयाच्या दिनांकापासून 3 वर्षापर्यंतच्या कालावधीत त्यांचा मृत्यू झाला असेल तर महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम 1982 मधील तरतुदीनुसार संबंधित कुटुंबियांना कुटुंब निवृत्ती वेतन व मृत्यू उपदान मिळण्यास आपोआप पात्र राहतील. मित्रांनो, हा जो काही 6व्या क्रमांकाचा जो काही मुद्दा आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. हा जो काही मुद्दा आहे तो सर्व जे काही कर्मचारी असणार आहेत त्यांनी हा नोट करून ठेवा किंवा याबद्दलची स्क्रीनशॉट मारून ठेवा किंवा या GRची जर का तुम्हाला PDF जर का हवी असेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही याबद्दलची PDF ही डाउनलोड करू शकता. चला तर यानंतरील जो काही मुद्दा आहे तोही आपण सर्व समजून घेऊयात. ज्या शासकीय कर्मचाऱ्यांच्या कुटुंबामध्ये कुटुंब निवृत्ती वेतनासाठी कोणतेही पात्र नसलेले त्यांना महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम 1982 मधील नियम 114 व 115 प्रमाणे पात्र व्यक्तीस मृत्यू उपदान अनुदेय राहील. तथापि मृत्यू उपदान प्रदान करताना सानुग्रह अनुदान देण्यात आलेल्या प्रकरणी त्या रकमेचे समायोजन केल्यानंतरच संबंधितांना मृत्यू उपदान देय राहील. मात्र अशा प्रकरणी संबंधित कुटुंबियांना शासनाचे अंशदान परत करण्याची आवश्यकता नाही.
राज्य शासनामध्ये 20 वर्षाची अर्धकारी सेवा पूर्ण केल्यानंतर स्वइच्छा सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना तसेच सक्तीने सेवानिवृत्त व शासनाकडून मुदतपूर्व सेवानिवृत्त करण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदान अनुदेय राहील. तथापि शासन सेवेतून राजीनामा दिलेल्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदान अनुदेय राहणार नाही. जिल्हा परिषद मान्यता व अनुदानित अशासकीय प्राथमिक व माध्यमिक शाळा, कृषीत्तर विद्यापीठे व त्यांशी संलग्नित मान्यताप्राप्त व अनुदानित अशासकीय विद्यालये तसेच कृषी विद्यापीठे व तत्सम अनुदानित संस्थांमधील कर्मचाऱ्यांना वरील परिपत्रक योग्य व फेरफारासह लागू राहील. सदरचे शासन परिपत्रक हे महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आले असून त्याबद्दलचा जो काही संकेतांक आहे तो म्हणजे की 2024 12 27 12 05 41 50 05 असा आहे. म्हणजेच मित्रांनो, सदरचा शासन निर्णय जर का तुम्हाला डाउनलोड जर का करायचा असेल तर ही जी काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे यावर जाऊन हा जो काही संकेतांक आहे हा टाकून तुम्ही डायरेक्टली हा GR download हा करू शकता. करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही याबद्दलची PDF download करू शकता. चालतं मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.